घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे घरं आमच्या हक्काची, अरे घरं आमच्या हक्काची.
प्रकल्पग्रस्तांच्या आणि माथाडींचे जे वाढीव बांधकाम आहेत त्यांच्यावर ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्या विरोधात आणि सिडकोनी जी घरांची सोडत काढलेली आहे त्याच्या अवास्तव किमतींच्या विरोधात त्या किमती कमी कराव्यात आणि तसेच सामाजिक सुविधांचे भूखंड असतील किंवा पाणी संपूर्ण नवी मुंबईमध्ये सुरळीत करणे अशा विविध मागण्यांसाठी हा आज सिडको आणि महापालिकेवर धडक मोर्चा आमचे आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा भव्य मोर्चा आज इथे निघालेला आहे. आज महापालिकेमध्ये आपल्या अतिरिक्त आयुक्त सुनील पवार आणि विविध अतिरिक्त आयुक्तांच्या सोबत आमची मीटिंग झालेली आहे आणि ज्या घरांना नोटिसा आलेल्या आहेत त्या नोटिसा वर सुनावणी घेऊन आणि तसेच त्यांनी सर्वेही केलेला आहे आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने ज्या नोटीस ज्यांना आलेल्या आहेत त्यांचे सगळ्यांचे सुनावणी घेऊन त्यांना चौकशीसाठी बोलवलं जाईल आणि त्या घरं जी वाढीव जे ते बांधकाम त्यांचं आहे ते किती बांधकाम त्यांनी वाढीव केलेलं आहे ते रेग्युलराईज कसं शासनाच्या माध्यमातून काही दंड आकारून आणि त्याच्यावर कर आकारून कसं रेग्युलराईज करता येईल ह्यासाठी विचार विनिमय झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पुढील कमिटी काम करणार आहे.